सूचना या ठिकाणी मांडलेली आहे. त्यामध्ये लातूरमध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये जो काही भूकंप झाला आणि त्या भूकंपाच्या पुनर्वसनाबद्दलचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये एकच मला या ठिकाणी मुद्दा उपस्थित करायचा आहे की आपण या सूचनेमध्ये ज्याप्रमाणे कोयना भूकंप पुनर्वसन समिती आहे, कोयना परिसरामध्ये जो एकोणीसशे सदुसष्ट मध्ये जो प्रचंड भूकंप झाला होता, त्यानंतर शासनानं भूकंपग्रस्त गावांच्या करता एक समिती नेमली होती आणि या लक्षवेधीमध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी औसा, उमरगा, लोहार आणि निलंगा या चार तालुक्याकरता पुनर्वसनाचा प्रश्न महत्वाचा आहे, तो झाला पाहिजे. पण कोयना भूकंप पुनर्वसन समितीमध्ये या चार तालुक्यांचा समावेश करावा अशी मागणी केलेली आहे. आणि मला मंत्री महोदयांना विचारायचं की मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे की याचा आम्ही सकारात्मक विचार करू आणि कोयना भूकंप पुनर्वसन समितीमध्ये जी पाटण, कराड, वाई, चिपळूणमधले काही तालुके आहेत, या या तालुक्याच्या करता कोयनेच्या भूकंपाच्या ग्रस्त गावांच्या करता जी समिती आहे त्या समितीमध्ये हे तालुके आपण कसे घेणार? त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की लातूर धाराशिवच्या चार तालुक्याच्या करता अशी व्यवस्था केली पाहिजे, काही दुमत नाही, पण या समितीमध्ये कुठे घेताय? त्याकरता वेगळी समिती करा ना, वेगळी समिती करा, त्यांना भरपूर पैसे द्या, त्यांचं संपूर्ण पुनर्वसन करा. पण जी कोयना भूकंप पुनर्वसन समिती आहे त्यामध्ये कृपा करून याचा समावेश करू नका. आपण उत्तर दिलंय की आता मी सकारात्मक विचार करू, असं करू नका. सकारात्मक विचार करा का वेगळ्या लातूर धाराशिव करता पुनर्वसनाकरता वेगळ्या समितीचा विचार करा. कोयना भूकंप सारखीच ती समिती असावी, आणखी पैसे द्या त्यांना, आमची काय हरकत नाही, पण यामध्ये कृपया आपण समावेश करू नये, याबद्दल आपण सकारात्मक विचार कराल का?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि सदस्य माननीय पृथ्वीराज बाबांनी जी या ठिकाणी.